नमस्कार मित्रांनो, A&V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इयत्ता तिसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील ज्योत ही कविता ऐकवून दाखवणार आहे. आधी होते मी दिवटी, शेतकऱ्यांची आवडती, झाले इवली मग पणती, घराघरांतून मिणमिणती. समयी केले मला कुणी, देवा पुढती नेओनी, निघुनी आले बाहेर, सोडित काळासा धूर. काचेचा मग महाल तो, कुणी बांधुनी मज देतो, कंदील त्याला जन म्हणती, मीच तयातील परिज्योती. बत्तीचे ते रूप नवे, पुढे मिळाले मज बरवे, वरात मज वाचून अडे, झगझगाट तो कसा पडे. आता झाले मी बिजली, घरे मंदिरे लखलखली, नाही ठाऊक काय पुढे, नवा बदल माझ्यात घडे. एकच ठावे काम मला, प्रकाश द्यावा सकलांना, कसलेही मज रूप मिळो, देह जळो अन जग उजळो. या कवितेचे कवी वि. म. कुलकर्णी हे आहेत. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला तुमच्या बालपणामध्ये परत घेऊन जाईल. अशाच बालपणीच्या लहानपणीच्या कविता आणि धडे तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले मत कमेंट्समध्ये कळवा. लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच प्रोत्साहन आम्हाला देत राहा. धन्यवाद.